आज आहे मुंबईला जाण्याचा दिवस, तर आई आणि मी भाजी काढायला चाललो आहे. हा आहे घोसाळीचा वेल. आमच्याकडे असे खूप घोसाळीचे वेल येतात, जे न लावताही रुजून येतात पावसात. ही मस्त कवळी कवळी घोसाळी आलेली आहेत आणि मस्त भरपूर अशी फुलं आलेत. आता आई माझी काढते घोसाळी. अशा प्रकारे घोसाळी इथे लपलेली आहे मस्त. काढ, काढ. डोंगळे मस्त ज्यूस पितायत, रस, आणि त्याच्याच पुढे असा हा लपलेला घोसाळा. मस्त. हा हा ओढ, काढ.
लोक खातात बाय आपण घरात म्हणजे.
हे ओढ ना.
एकच रुजली आमच्या लेकाला नको.
अजून एक पडला.
पाहिजे.
थांब. अशा प्रकारे हा घोसाळ्याचा वेल आहे, ज्याला खूप सारी फुलं आणि खूप सारे छोटे छोटे घोसाळी आले आहेत. हा आम्ही लावलेला नाही आहे, हा आपोआप पावसाळ्यात रुजलेला आहे. त्याला एवढी सारी घोसाळी आले आहेत. पावसाळ्यात नेहमी हे वेल रुजत असतात आपोआप आणि अशी घोसाळी मिळत असतात आम्हाला भाजीसाठी. बऱ्यापैकी 5 घोसाळी मिळालेली आहेत भाजीपुरती. आई दाखवते मस्त अशी 5 घोसाळी कवळी कवळी आम्ही काढलेली आहेत.